खरं तर आम्ही जेव्हा विधानसभा निवडणुकीला समोर गेलो तेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी जो संकल्पनामा राज्याला दिला होता त्यामध्ये आपण हे ठरलं होतं की शेतकऱ्यांना शेतीचे रस्ते असले पाहिजे. त्याकरता आपण मागच्या बजेटमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे बजेट झालं, माननीय अजितदादांनी या ठिकाणी याच विधानसभागृहामध्ये एक नागपूर पॅटर्नसारखी चांगली योजना आणि अजून लातूर पॅटर्नसारखी चांगली योजना या ठिकाणी आणण्यात येईल असंही बजेटमध्ये आश्वासन दिलं होतं. मी अभिमन्यू पवारांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक मोठं काम लातूरमध्ये उभं केलं आणि औशामध्ये उभं केलं. एक लातूर पॅटर्न सेट झाला तेव्हा एकनाथ डवलेजी त्या काळात त्यांनी चांगलं काम केलं होतं. मग आमचे आशिष जयस्वालजी यांनी माननीय देवेंद्रजी पालकमंत्री असताना नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात एक योजना तयार केली. आशिष जयस्वालजींनी एक नागपूर पॅटर्न तयार केला आणि महाराष्ट्रातही याचे अनेक कामं अनेक विभागामधून सुरू आहे. मातोश्री ग्राम समृद्धी पांदन योजना मागच्या काळात आली, त्यानंतर त्यामध्ये रोजगार हमी विभाग हा विभाग काम करतो आहे, काही ग्रामविकास विभागही काम करतो आहे. त्यामुळं या ठिकाणी जे माग माननीय अभिमन्यू पवारांची मागणी आहे की हे पांदन रस्ते महसूलचे आहेत, मालकी महसूलची आहेत, कंट्रोल तहसीलदारचा आहे, तहसीलदारशिवाय अतिक्रमण निघू शकत नाही, तहसीलदारशिवाय कुठलीही कारवाई होऊ शकत नाही. म्हणून त्यांची मागणी आहे की महसूलनी एखादी अशी योजना करावी जी लातूर पॅटर्न किंवा आपला अमित अमितजी लातूर पॅटर्न किंवा नागपूर पॅटर्नप्रमाणे असावी. पण आता या ठिकाणी आपण चार पाच गोष्टी ज्या महत्त्वाच्या या ठिकाणी केल्या आहेत त्यामध्ये पूर्वी आता पांदन रस्ते बांधण्यापूर्वीची जी उपाययोजना आहे त्यामध्ये आपण शेत रस्ते व गाव रस्त्याची हद्द निश्चिती झाली पाहिजे. ती अमरावती पॅटर्न चांगली आहे. अमरावतीने प्रत्येक ग्रामपंचायतचे सर्व रस्ते एका ग्रामपंचायत वाईज त्यांनी नकाशामध्ये त्या ठिकाणी रेखाटले, रे रेखांकन केलं आणि प्रत्येक ग्रामपंचायतला ते नकाशे आता लावले. एक अमरावती पॅटर्न तयार झालं. या शेतरस्त्याची मोजणी करणे, त्यांचं अतिक्रमण काढणे, शेतरस्ते खुले करण्याबद्दल मोहीम घेणे, शेतरस्त्याच्या प्रकरणाची अपील हे मंत्र्यापर्यंत येतं. पुढच्या काळात ही अपील जी आहे शेतरस्त्याची ती एच डी ओपर्यंत संपली पाहिजे. म्हणजे नायब तहसीलदार पहिली अपील अथॉरिटी, दुसरी H D O, H D ओच्यावर additional collector, additional commissioner, मंत्र्यापर्यंत अपील येतात. त्यामुळे दोनच ठिकाणी या अपीला संपल्या पाहिजे. याकरता आपण त्या ठिकाणी निर्णय घेणे, वाटप पत्रामध्ये शेतरस्त्याचा उल्लेख नाही आहे तो करणे, शेतरस्त्याचे सीमांकन व हद्दनिश्चिती करणे, शेतरस्त्याचे प्रलंबित प्रकरण निपटारे काढणे. जसं आता एक पुण्यामध्ये आमचे पुणे जिल्हाधिकारी डुडी यांनी लोक अदालत घेतली, तीस हजार प्रकरणं पेंडिंग होते, त्यातले अकरा हजार प्रकरणं लोक अदालतीमध्ये घेऊन हे रस्त्याचे प्रकरण संपवले, आणखी काही कम प्रकरणं संपवले. अशा लोक अदालती घेणे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी प्रलंबित प्रकरण निपटारा करणे, शेत व गाव रस्त्याचे सपाटीकरण करणे, रोड मॉडेल व्हिलेजमध्ये त्या ठिकाणी आपण काही पांदन रस्ते घेतले, चालू वहिवाटीच्या रस्त्याचे सर्वेक्षण करणे, गाव नोंदी नकाशावर करणे, शिवपांदन शेतरस्त्याचे नंबर करणे, सर्वेक्षण करणे, त्याला नंबर देणे, अशा एखाद्या शेतात रस्ता नसेल दोन शेतकऱ्याची संमती करून त्यांचा बारा फुटाचा रस्ता करून देणे. पांदन रस्ता, शिवरस्ता हा तीस फुटाचा आहे, काही ठिकाणी चाळीस फुटाचा आहे, काही साठ फुटाचा आहे, तो असणारच आहे, तो सरकारी रस्ता आहे. पण ज्या ठिकाणी रस्ताच नाही आहे तो बारा फुटाचा कमीत कमी, म्हणजे बारा फुटाच्या कमी नाही. नव्वद टक्के केसेस कशा सुरू आहे, एक डॉट आहे, सिंगल डॉट, तो तीन मीटर आहे की एक मीटर तो काही दाखवला नाही आहे. त्यामुळे शासनाने निर्णय घेतला की बारा फुटाच्या कमी रस्ता असणार नाही, तो बारा फुटाचाच असेल, त्यापेक्षा जास्त असेल, बारा असेल, पंधरा असेल, अठरा असेल, जेवढी जागा असेल तेवढी असेल, पण कमीत कमी बारा फूट असला पाहिजे. आणि समजा खाजगी मालकाचा असेल तर दोन्ही सातबारावर नोंदी होतील, यांच्याही यांच्याही सहा फूट त्याच्याही सहा फूट याची नोंदी आपण त्या ठिकाणी संमतीपत्राने घेणार आहोत. या ठिकाणी रस्त्याच्या तपशिलाबद्दलच्या आपण अनेक गोष्टी या ठिकाणी करतो आहे. शेव शेवटी माननीय मुख्यमंत्र्यांनी जो या राज्याच्या जनतेला शब्द दिला आहे, आम्ही संकल्पनाम्यामध्ये दिला आहे, निश्चितपणे ज्या पहिले या ठिकाणी जे टास्क आहे महत्त्वाचे, या रस्ते खुले करणे, रस्त्याचं नंबरिंग करणे, जसं व्ही आर ओ डी आरला नंबरिंग आहे अध्यक्ष महोदय, तसे याचं नंबरिंग करणे, हे सर्व प्रकरण आता आम्ही जमाबंदी आयुक्ताच्या माध्यमातून तेरा लोकांची समिती तयार केली आहे आणि आता यामध्ये काम सुरू झालं आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी पुढे जातो आहे. आता प्रश्न एवढाच आहे की रोजगार हमीतर्फे एक योजना सुरू आहे त्या ठिकाणी पांदन रस्ते बांधकामाची, तर त्यांची जी वेगळी मागणी आहे की आमचं वेगळं बजेट हेड करावं, त्यामध्ये थोडे वेगळे शासनाकडनं काही पैसे मिळावे, काही डी पी सीतनं मिळावे, आमदारांनाही काही पैसे येता आले पाहिजे याकरता आणि रस्ते बांधकाम करता आले पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्राच्या ग्रामीण महाराष्ट्राचा शेत रस्ते हाच प्रश्न आहे. निश्चितपणे यावर चांगली उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू.